आणि जात वैधता प्रमाणपत्र हे जात पडताळणी समितीने अवैधरित्या देण्यात आलेलं आहे. ते मुंबई उच्च न्यायालयासमोर ते चॅलेंज करण्यात आलं होतं. मुंबई उच्च न्यायालयासमोर आज रोजी हेरिंग सुनावणी घेण्यात आली. त्याच्यामध्ये आम्ही प्रकर्षाने या गोष्टी निदर्शनास आणून दिल्या की त्यांनी जी काही डॉक्युमेंट्स जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र सादर मिळवण्याकरता सादर केलेले आहेत, ती सर्वच्या सर्व डॉक्युमेंट्स बनावट, फॅब्रिकेटेड आणि बोगस आहेत. त्यांनी 2014 साली देखील निवडणूक लढवली होती त्याच जात प्रमाणपत्रावरती. माननीय उच्च न्यायालयाने ते जात वैधता प्रमाणपत्र 2015 2016मध्ये रद्द केलं आणि जात वैधता प्रमाणपत्र कमिटीकडे मॅटर परत रिमांड बॅक करण्यात आलं होतं. कमिटीने परत बेकायदेशीररित्या तिची जात प्रमाणपत्र वैध करून केल्यानंतर त्याचा निकाल आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये चॅलेंज केला होता आणि मुंबई उच्च न्यायालयासमोर आज त्याच्यावरती सुनावणी झाली. मुंबई उच्च न्यायालयाच्या समोर सर्व बाबी प्रकर्षाने निदर्शनास आणून दिले की सर्वच्या सर्व डॉक्युमेंट्स ही कशी बोगस आहेत. 2014च्या वेळेस तिला इलेक्शन लढण्याकरता 2013पासून सर्व डॉक्युमेंट्स बनावट डॉक्युमेंट्स सादर करून तिने 2014च्या व 2019च्या निवडणुकीची तयारी जात प्रमाणपत्र बोगस अवैधरित्या मिळवून कशी तयारी केली त्या सर्व गोष्टी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिल्या. कोर्टाने सर्व गोष्टींचा गांभीर्याने विचार करून सदर प्रकरणाची सुनावणी 22 एप्रिल रोजी ठेवण्यात आलेली आहे. 22 एप्रिल रोजी ह्या सर्व गोष्टी परत कोर्टाच्या निदर्शनास आणून देऊन त्या दिवशी निकाल देण्यात येईल असं माननीय उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. तर 22 एप्रिल 2019 रोजी आम्हास खात्री आहे की कमिटीने तिला जे मोची जातीचे जात प्रमाणपत्र वैध केलेलं आहे ते अवैध ठरवण्यात येईल आणि ती मूळतः पंजाब राज्यामधील लबाणा जातीची आहे. तिच्याकडे आम्ही ती लबाणा जातीची असल्याची कागदपत्र देखील आम्ही कमिटीकडे सादर करण्यात आली होती, पण कमिटीने ती कन्सिडर केली नाही. आणि अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र महाराष्ट्रात काढण्याकरता 1950च्या अगोदर महाराष्ट्रातलं वास्तव्य असणं गरजेचं आहे. तिच्या आजोबाचं जात प्रमाणपत्र 1982चं पंजाब राज्याने दिलेलं आहे. ती, तिचे वडील, तिचे आजोबा, सर्व तिची वंशावळ जी आहे ती पंजाबची मूळ रहिवासी आहे. ती महाराष्ट्रामध्ये 2013 2 त्याच्या अगोदर आलेली आहे. असं असताना देखील महाराष्ट्रातला कुठलाही वास्तव्याचा पुरावा नसताना त्यांनी जात प्रमाणपत्र अथॉरिटीजला हाताशी धरून मिळवण्यात आल्या. तेच जात प्रमाणपत्र अवैधरित्या परत वैध करण्यात आलं. ते मुंबई उच्च न्यायालयासमोर आता प्रलंबित आहे. त्याची सुनावणी 22 एप्रिल रोजी होईल आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे 22 एप्रिल रोजी तिचं जात वैधता प्रमाणपत्र रद्द केलं जाईल.